श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, येत्या 10 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की जितकी काही आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करता येईल तितकी कमीच असते, कारण वर्षभर प्रत्येकालाच सेवा करणं जमतच असं नाही आणि त्यांच्यासाठीच हा दिवस खूप म्हणजे थोडक्यात महत्त्वाचा ठरतो, कारण गुरुपौर्णिमेच्या निमित्त आवर्जून मग ती सेवा ही केली जाते. तर गुरुपौर्णिमा जी आहे ही आषाढ महिन्यात येते. या पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं बरेचसे स्वामी भक्त, दत्त महाराजांचे भक्त ही सेवा खूप वेगवेगळ्या प्रकारे करत असतात. आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपण कुठल्या सेवा कराव्यात ही सविस्तर अशी माहिती प्रत्येकाला असतेच असं नाही. जे नेहमी स्वामी सेवा करतात त्यांना तर बऱ्यापैकी माहिती असते की कुठल्या कुठल्या सेवा ह्या केल्या जातात. आता स्वामींच्या सेवा करायच्या असतील तर 21 दिवसांच्या, 11 दिवसांच्या, 7 दिवसांच्या, 3 दिवसाच्या, अगदी 1 दिवसाच्या सेवासुद्धा असतात. फक्त या सेवा करणं मनोभावे या सेवा आपल्याला कराव्या लागतात. ह्या सेवा जेव्हा आपण मनापासून करू तेव्हाच त्या सेवेंचं काहीतरी फळ आपल्याला मिळतं आणि एक छान सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडत असतो. जेव्हा स्वामी आपल्या आयुष्यामध्ये येतात, स्वामी सेवा आपल्या हातून घडते, तेव्हा हळूहळू आपल्या व्यक्तिमत्वातच फरक नाही पडत, तर आपल्या संपूर्ण आयुष्यावरती त्याचा खूप छान सकारात्मक परिणाम दिसून येतो. त्यामुळे स्वामी सेवा आपण जेव्हा करू तेव्हा मनापासूनच करायची असते. कोणीतरी तुम्हाला सांगितलं म्हणून ती स्वामी सेवा तुम्ही केली, तुमच्या मनात जास्त नसतानाही केली, तर त्याचं कुठलंही फळ तुम्हाला मिळणार नाही. आणि फळ मिळण्यापेक्षा, म्हणजे फळ मिळणार नाही असं म्हणण्यापेक्षा ती सेवा कशाही प्रकारे सार्थकी लागणार नाही. आता प्रत्येक स्वामी भक्त, आता काही काहींचं कसं असतं, खूप छान व्यवस्थित चाललेलं असतं तरीसुद्धा ते स्वामी सेवा करत असतात. तर प्रत्येकाला स्वामींकडून काही ना काही हवं असतं असं नाही. काहींना फक्त मानसिक शांतीसाठी, स्वामींवरच्या विश्वासासाठी, स्वामींवरच्या श्रद्धेसाठी ही सेवा करायची असते. एक प्रकारे आपण कसं म्हणतो की चांगली वेळ आली तरीसुद्धा देवाला विसरू नये. जसं आपण वाईट वेळेत सतत स्वामीनामाचा धावा करत असतो ना, तसं चांगल्या वेळेत सुद्धा स्वामींची सेवा, स्वामींचं नामस्मरण आपण चालू ठेवलं पाहिजे. आता गुरुपौर्णिमा हा खूप छान दिवस आहे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी की आपण या दिवशी खूप छान अशा सेवा करू शकतो. 21 दिवसांच्या सेवा, 11 दिवसांच्या सेवा आपण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान आणि खूप सोपी अशी सेवा सांगणार आहे. तर कुठल्या कुठल्या सेवा, आता तुम्ही ही सेवा कधी चालू करायची आहे, तर तुम्हाला 30 तारखेपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. म्हणजे ती सेवा होईल 11 दिवसांची. आता प्रत्येकालाच 21 दिवसांची सेवा करणं जमतंच असं नाही, त्यामुळे ही 30 तारखेपासून 10 तारखेपर्यंत ही 11 दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे. ती सेवा कुठली करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे, कुठल्या कुठल्या सेवा त्यामध्ये आहेत, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सांगणार आहे, व्यवस्थित असं सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, स्वामी सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली ते म्हणजे मनापासून आपल्याला स्वामी सेवा करायची आहे.
तुम्हाला खूप सारं दुःख आहे किंवा तुम्ही खूप सुखात आहात, कुठलीही परिस्थिती असो, पण तरीही ती सेवा ही मनापासूनच झाली पाहिजे. दुःखात असताना मनात अशी शंका नाही आली पाहिजे आपल्या की हा खरंच आता मी करते सेवा तर होईल का ही इच्छा माझी पूर्ण, होईल का माझे संकट दूर. जर असा विचार केला तर कुठल्याही प्रकारचा प्रभाव तुम्हाला दिसणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं भाव आपल्या मनामध्ये असायला हवा, सकारात्मक विचारांची जोड त्याला असायला हवी, तरच कुठल्याही सेवेचा फायदा होतो. स्वामींवरती आपली श्रद्धा असायला हवी, आपला अध्यात्मावर विश्वास असायला हवा, स्वामींवरती विश्वास असायला हवा. आणि एक वेळ अशी येते, तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये सांगते की इतकं भरभरून देतात स्वामी की आपल्याला काहीही मागावं लागत नाही. आणि एकदा का स्वामी नामाची गुढी लागली तर मग मात्र आपल्याला दुसरं काहीही सुचत नाही. तर अशाच भक्तिभावाने मनापासून आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. 30 तारखेपासून सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही नाही कुठली पूजा मांडली तरी सुद्धा चालेल, नाही तुम्हाला उंबरठा पूजन करता आलं, नाही तुम्हाला कुठल्या मूर्तीचा अभिषेक करता आला, तर या सोप्या सोप्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. पण रोज आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. जर तुम्हाला खरंच काही ना काही तुमच्या मनामध्ये असेल की स्वामींनी ती इच्छा माझी पूर्ण करावी, तर मात्र तुम्हाला या ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे त्या करायच्या आहेत. ज्या मी स्वतः प्रत्येक गुरुवारी करते त्या सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे रोज 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. रोज 21 अध्याय. आता ते तुम्ही पूजा मांडू नका किंवा मांडा, तुम्ही घरी असाल, तुम्ही फ्री असाल तर नक्कीच तुम्ही छोटीशी अशी व्हिडिओमध्ये दिसते अशी पूजा मांडू शकता, किंवा नाही पूजा मांडली फक्त अध्यायाचे स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय वाचले ना तरी सुद्धा चालेल. आता 21 एकदम जर तुम्हाला वाचायला जमणार नसतील तर सकाळी थोडेसे वाचा आणि संध्याकाळी थोडेसे वाचा. त्यानंतर 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. या सेवेची सुरुवात करत असताना आपल्याला स्वामी स्तवनापासून करायची आहे. सुरुवातीला स्वामी स्तवन म्हणून आपल्याला 11 माळी जप, त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र आणि त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय संपूर्ण जी पुस्तक आहे ते पोथी आहे ती संपूर्ण पोथी वाचायची आहे. आता स्वामी चरित्र सारामृताची पोथी वाचत असताना काही नियम आहेत का? तर अगदी सोपा नियम आहे, काही विशेष नियम नाही आहेत स्वामी सेवेला. फक्त पोथी वाचत असताना अक्षदा, फूल, अष्टगंध वगैरे लावून हळदी कुंकू वाहून आपल्याला त्या पोथीची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच ती पोथी आपल्याला हातात घ्यायची आहे. स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे ते सुद्धा आपल्याला प्रथम वाचायचं आहे. फक्त एवढी सेवा आपल्याला दररोज करायची आहे. समजली असेल सेवा तर तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. सगळ्यात महत्त्वाचं स्वामी स्तवन आपल्याला पुस्तकातलं वाचायचं. त्यानंतर 11 माळी स्वामी समर्थ नामाचा जप आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि लास्टला आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण 11 अध्याय वाचायचे आहेत. ही सेवा तुम्हाला 30 तारखेपासून 10 तारखेपर्यंत करायची आहे आणि शेवटच्या दिवसापर्यंत तुमची 11 स्वामीचरित्र सारामृताची पारायणं संपूर्ण पारायणं तुमचे होणार आहेत. 11 पारायणं, तुम्ही विचार करा, 11 पारायण म्हणजे खूप, म्हणजे ते करण्यासाठी खूप काही काही लोकांना खूप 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 दिवस जातात, कुणाचं वाचन होत नाही. आता हा व्हिडिओ मी आधी बनवण्याचं कारण महिला वर्गांसाठी जर कुणाची पिरियड वगैरे येणार असेल त्या दरम्यान म्हणजे 30 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत, तर अशांसाठी काय आहे, त्यांनी आत्ताच सुरुवात करा. म्हणजे तिकडचे तुमचे 5 दिवस जे आहेत ना तर ते इथे ॲडजस्ट होतील, तिकडचे 4 दिवस जे आहेत ते इथे ॲडजस्ट होतील. त्यामुळे जसा तुमच्यासमोर उद्या हा व्हिडिओ येईल, आज हा व्हिडिओ येईल, तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करा. म्हणजे पुढचे जर तुमच्या पिरियड तेव्हा असतील 30 ते 10मध्ये तर तेव्हा तुमचं हे पूर्ण 11 पारायणं होऊन जातील. आणि तुम्हाला सांगते या सेवेचा अनुभव खूप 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 लोकांना आलेला आहे. आता 21 दिवसांची सेवा सगळ्यांना जमते असं नाही, पण 11 दिवसांची सेवासुद्धा तुम्ही करून पहा, तुम्हाला स्वामींना काही मागण्याची गरज लागणार नाही. जर खरंच तुमची काही इच्छा असेल की स्वामींनी तुम्हाला काही द्यावं किंवा खूप संकटात असाल, दुःखात असाल, तर मग मात्र तुम्हाला सेवा म्हणजे ही पोथी वाचण्या अगोदर किंवा मग या सेवेला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला संकल्प करावा लागेल की जर तुमची एखादी इच्छा असेल, तुम्ही तुमच्या मुलासाठी, मुलाच्या नोकरीसाठी, मुलीच्या नोकरीसाठी, मुलीच्या लग्नासाठी, कुठल्याही कारणासाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर मग मात्र तुम्हाला सेवेला बसण्याच्या सुरुवातीलाच पहिला संकल्प करावा लागेल, कारण संकल्पाशिवाय कुठलीही सेवा पूर्ण होत नाही. जर तुम्हाला काही तुमची इच्छा असेल तर, बाकी जर तुम्ही सहज स्वामी सेवा म्हणून जर ही सेवा करत असाल की नाही माझी इच्छा आहे की मला 11 पारायण करायची आहे, तर मग मात्र तुम्ही संकल्प न करता देखील ही सेवा करू शकता. खूप म्हणजे खूप प्रभावी अशी सेवा आहे, खूप पटकन आणि उत्तम रिझल्ट देणारी सेवा आहे. प्रत्येक गुरुवारी मी हे एक दिवसाचं पारायण करत असते, कारण कसं होतं आपली कंटिन्यू आपण जर सेवा चालू राहिली ना तर आपल्या मनामध्ये पहा की कधी कधी खूपच अगदी निगेटिव्ह विचार येतात. आता महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर हार्मोनल इम्बॅलन्समुळे पिरियडच्या दिवसांच्या अगोदर नंतर अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार येत असतात, तर अशांसाठी तर ही सेवा खूपच खूपच म्हणजे प्रभावी आहे. अगदी आपल्या मनामध्ये येणारे निगेटिव्ह विचार कुठल्या कुठे जातात. 10-15 मिनिटांच्या नामस्मरणाने आपलं संपूर्ण जो दिवस आहे ना आपला, तो संपूर्ण खूप वेगळ्या पद्धतीने जातो. म्हणजे आपण कसं म्हणतो की मेडिटेशन करा, म्हणजे मेडिटेशन म्हणजे नामस्मरण, आणि ते जर तुम्ही करत असाल ना तर खरं सांगते तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची गरज लागणार नाही तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी. इतकं ते स्वामी नामामध्ये इतकी ताकद आहे, स्वामी जपामध्ये इतकी ताकद आहे.
तर अशा प्रकारची ही सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त नक्की म्हणजे नक्की 100% करून पहा. खूप छान याचा रिझल्ट आहे. फक्त मनापासून करा. स्वामींकडे 100% सांगते, स्वामींकडे काहीही मागण्याची गरज नाही. इतकं म्हणजे अगदी भरभरून देतात आणि इतकं म्हणजे अनपेक्षितपणे आपल्याला सगळं मिळतं ना, कारण अगोदर आपण थकतो की स्वामींची सेवा इतकं करतोय तरी माझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या चांगल्या गोष्टी घडत नाही आणि आपण थकून जातो, तरी पण आपण आपली सेवा सोडत नाही. आणि सेवा ज्या दिवसापासून स्वामी आपली परीक्षा घेऊ लागतात ना, त्या दिवसाच्या नंतर आपले दिवस पालटायला सुरुवात होते. खूप छान अनुभव येतात. नक्की तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल ना तर गुरुपौर्णिमेनिमित्त नक्की या सेवा करून पहा, ज्या की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.